नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजची तारीख आहे 14 जानेवारी. तर आज आहे संक्रांत. तर सगळ्यांना मकर संक्रांतिच्या हार्दिक शुभेच्छा. तर एक 5-6 दिवस झाले आपले व्हिडिओ काय आले नाही. काम होतंय, कंटिन्यू करतोय. 2-2.5 2-2.5 हजाराचं. एक एक दिवस फक्त आपण ऑफ घेतला होता आणि एक दिवस थोडं स्लो झालं काल. काल काहीतरी काम, ट्रिप स्लो होत्या. तर आज पण आपण उशिरा निघलो. सोमवार मंगळवार वाईफचं ऑफिस असते, तर ती नाईट असते, सकाळी उशिरा येते 4-4:30ला. सो मी सकाळी थोडंसं लेट निघतोय. तर आज आपण 4:30च्या आसपास काहीतरी निघालो आणि तर आपल्याकडं पहिली रिझर्वेशन होती स्टेशनची, ती केली. उबेरचे सगळे गेल्यानंतर स्टेशनपासून कॅम्पमधनं आपल्याला एअरपोर्टची ट्रिप होती. 2-2 किलोमीटर जावं लागलं SGS मॉलच्या तिथं, तर ती केली. तिकडनं एअरपोर्टला गाड्या जास्त दाखवत होते, 281 वगैरे. तर आपण पुढं आलो, आपल्याला प्रायोरिटी पडली 180 रुपये स्टेशन 6 नंबरला सोडायचं होतं. आणि ऑन the way येरवड्याच्या ब्रिजवर असताना आपल्याला रिझर्वेशन आली एअरपोर्टची, ती होती 318 रुपये. 4 किलोमीटर पिकअप दाखवलं स्टेशनपासनं. तर ती घोरपडीच्या सुरुवातीला सुरुवातीला होती, म्हणजे 11 किलोमीटरचे, 11-11.5 किलोमीटरचे 318 रुपये मिळाले. आणि ती झाल्यानंतर आता आपण तो ड्रॉप केला आणि 209, 109, ती सॉरी 300 असे काही 296, 300 अशा गाड्या दाखवत होत्या एअरपोर्टला. तर 5 मिनटं थांबलो, तिथं काही ट्रिप पडत नव्हती. सो म्हणलं चला आता 8 वाजत आले तर नाश्ता करून घेऊ. तर दुर्गामाता मंदिराच्या तिथंच विश्रांतवाडी रोडला आपण येत होतो, एअरपोर्ट रोडला. तर मंदिराच्या इथं गाडी लावणार तेवढ्यात आपल्याला 186 रुपये ओलाला रिझर्वेशन दाखवले. 4-4.5 किलोमीटरचे 500-600 मीटर पिकअप होता. आता इथं आलो आहे कस्टमरच्या लोकेशनला, तर कस्टमर म्हणते थोडासा वेळ लागेल 10-15 मिनटं. तर ठीक आहे, हरकत नाही. 186 म्हणजे 40-45 रुपये किलोमीटरच्या हिशोबाने आपल्याला ट्रिप पडती आहे. सो थोडा वेट केला तरी हरकत नाही आहे. आणि आत्ता एक आली होती मला हिंजवडीची, पण ती काही एक्सेप्ट झाली नाही. ओलाला पण आली, रॅपिडोला पण आली आणि उबेरला पण आली. 350ने 26 किलोमीटर, 26.5 किलोमीटर, म्हणजे ते मीटरने विचारल्याशिवाय पर्यायच नाही. तर ती एक्सेप्टच झाली नाही मीटरने जरी विचारली असती. आणि सध्या उबेरचा इन्सेंटिव्ह काहीतरी चालू आहे वाटतं 10 ट्रिपला 350 रुपये. त्यातल्या आपल्या 4 ट्रिप आज झाल्यात. तर बघूया करता येते, कारण आपल्याला 10, 10:15ला आपण जिमला जातो. तर त्या हिशोबाने हेल्थचा पण सध्या विचार करणं चालू आहे. जिम वगैरे चालू केली, थोडंसं वर्कआउट पण चालू केलं आहे, व्यवस्थित डाएट पण चालू आहे. तर हेल्थकडं पण लक्ष देत जावा, कारण माझ्यासोबत जे घडले ते कोणासोबत घडू नये यासाठी मी सगळ्या गोष्टी सांगत असतो. शुगर डिटेक्ट झाली आहे, वय वर्ष 32+. तर झोप न होणे, सकाळी लवकर निघणे, त्यासाठी थोडंसं लेट लेट म्हणजे 3:30, 4, 3:30 या हिशोबाने आता निघतोय. आधी मी 2-2.5ला निघायचो, थोडंसं ते अवॉइड करतोय. रिझर्वेशन असेल तर निघतो, पण बाकी नाही. आता उद्या पण आपल्याकडे एक हडपसरची रिझर्वेशन पडली आहे 3:30ची. हडपसरपासनं एअरपोर्ट 13, 11.5, 12 किलोमीटरचे 450 का 56 रुपये काहीतरी दाखवले. तर बघूया कशी मॅच होती.
आपली ती ट्रिप झाली आणि आपण एअरपोर्टला गेलो. एअरपोर्टला काय वाजत नाही, एक ट्रिप वाजली म्हणून म्हणलं बघावं चक्कर मारून पडते का ट्रिप. तर तिथनं पुढं आलो दुर्गामाता चौकाच्या मंदिराच्या इथं नाश्ता केला आपण. आणि इथल्या इथं आणखीन एक विमाननगरची 180 केली आणि परत आपण तिथं येऊन थांबलोय. म्हणजे जवळपास 13, 14, 1490-95 रुपयाचं काम झाले, समजा 1,500चं काम झालं आपलं आज उशिरा निघून. तर आता इथनं बघूया ऑन the way पडतीये का एखाद्या घराच्या साईडची ट्रिप बघतोय मी. पडली तर ठीक, 100-150 रुपयाची ट्रिप तर नक्कीच घेऊन जाईल. काय येते कल्याणी नगर नको, तिकडं ट्रॅफिक आहे. तर ठीक आहे, बघूया उद्या सकाळी जरा लवकर निघण्याचा प्रयत्न करू, कारण आपल्याकडं 3 वाजून 50, 3, 3:30ची ट्रिप आहे हडपसरपासनं, तर ती मॅच करावी लागेल. तर बघूया आता जर ट्रिप करतोय तर ठीक, नाही तर भेटूया डायरेक्ट. आजचा ब्लॉग काय असा विशेष नाही आहे, कारण मी जास्त काही शूट नाही केलं. उद्यापासनं किंवा आपण नेक्स्ट ट्रिपपासनं जरा व्यवस्थित ट्रिप करूया.